आज आपण अन्नातील विविधता आपण पाहतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे घटक हे पिकत असतात आणि आपल्या सर्वांच्या अन्नामध्ये वेगवेगळ्या प्रदेशानुसार वेगवेगळी विविधता आहे. तर आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये या नकाशामध्ये पाहूयात कोणकोणते अन्न घटक मिळतात. पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असे खाद्यपदार्थ आहेत की ज्या ज्या प्रदेशामध्ये कोणकोणते खाद्यपदार्थ आपण प्रसिद्ध आहेत ते आपण या नकाशामध्ये पाहणार आहे. तर यामध्ये बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये, ज्याला की कोणता समुद्र आहे आपल्याला, हा नकाशा आहे महाराष्ट्राचा. या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये या ठिकाणी पश्चिम बाजूला पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. पश्चिम बाजूला कोणता समुद्र आहे आपल्याला? कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. तर अरबी समुद्राला लागून कोकण किनारपट्टी आहे. तर कोकण किनारपट्टीला कोणतं पीक जास्त पिकत असतं? कोणतं पिकत असतं? तांदूळ. म्हणून या ठिकाणी तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, त्याचप्रमाणे मोदक, मासळी भात अशा पद्धतीचे अन्नपदार्थ कोकण किनारपट्टीला पिकत असतात. आता इकडचे आपण त्यानंतर महाराष्ट्राच्या शेजारी कोणकोणती राज्यामध्ये खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे बघूया. गुजरातमध्ये काय पिकतंय सांगा बरं? ढोकळा, टोपला. ढोकळा पिकतो त्या ठिकाणी, प्रसिद्ध आहे ढोकळा, टोपला त्या ठिकाणी प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये काय पिकलं म्हणजे कोणता खाद्यपदार्थ बनवला जातो त्या ठिकाणी? बाफला लापशी मध्य प्रदेशचा खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे. त्यानंतर इकडे छत्तीसगडमध्ये दाल बाफोरी. छत्तीसगडमध्ये कोणता आहे? दाल बाफोरी. त्यानंतर तेलंगणामध्ये कोरी कुचा बिर्याणी आणि मिरची सालन यामध्ये दाखव असं. याच्यावर दाखव. यानंतर म्हैसूर पाक बघा, कर्नाटकमध्ये या ठिकाणी म्हैसूर पाक, इडली आणि कोळंबीचा रस्सा या ठिकाणी बनवला जातो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रमुख असे खाद्यपदार्थ बघा, हे कोकण किनारपट्टीचे पाहिले आपण, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, त्याप्रमाणे मोदक, मासळी भात. आता या ठिकाणी कोल्हापूरला बघा, कोल्हापूरला काय पिकलं जाते शोधा बरं. कोल्हापूरला काय पिकलं जाते शोधा. तांबडा पांढरा मटण रस्सा. त्याप्रमाणे सातारा ज्वारीची भाकरी, धाराशिवमध्ये शेंगदाणा चटणी, लातूरमध्ये धपाटे, अहिल्यानगरला ज्वारीची भाकरी, आता नाशिकमध्ये मांडे, त्याचप्रमाणे जळगावमध्ये वांग्याचं भरीत आहे की नाही. आता बुलढाणामध्ये बाजरीची भाकरी, अकोलामध्ये ज्वारीची भाकरी, वाशिम अकोला. त्यानंतर नागपूरमध्ये संत्र्याची बर्फी आणि या ठिकाणी गोंदियामध्ये भात, सावजीचे मटण, त्याप्रमाणे यवतमाळमध्ये ज्वारीची भाकरी. आणि अशा पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहेत. त्या त्या ठिकाणी ते ते खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहेत. अशा पद्धतीने या नकाशाच्या माध्यमामधून आपण आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या बाजूच्या राज्यामध्ये कोणते खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहेत ते पाहिलेलं आहे. असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.